आशा सेविका सुरेखा आचलखांब गरोदर मातेच्या मदतीला धावली, रुग्णवाहिकेतच केली सुखरूप प्रसूती. जालना तालुक्यातील नंदापूर येथील आशा सेविका सुरेखा आचलखांब ही गरोदर मातेसाठी अडचणीच्या काळात डॉक्टरच ठरली. एका गरोदर मातेला होत असलेल्या असह्य वेदना आणि प्रसूतीचा काळ जवळ आल्याने आशा सेविका सुरेखा आचलखांब ही मदतीला धावून आली. अखेर आशा सेविका हिने तत्परता दाखवत गरोदर मातेची सुखरूप प्रसूती केली. ही घटना मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास घडली. पीरपिंपळगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कळवंची उपकेंद्रातील नंदापूर येथील आशा सेविका यांना त्यांच्याच गावातील एका इसमाने फोन करून त्यांच्या बहिणीला प्रसूतीसाठी रात्री बारा वाजेच्या सुमारास घेऊन जायचं असल्याचं सांगितलं. त्यामुळे आशा सेविका सुरेखा आचलखांब यांनी तात्काळ एकशे दोन वर संपर्क साधून पीरपिंपळगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका बोलावून घेतली. रुग्णवाहिका चालक भीमराव मस्के यांनी तात्काळ नंदापूर गाठलं. गरोदर मातेला रुग्णवाहिकेत बसविताच तिला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या. रुग्णवाहिका जेमतेम गावापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आली होती. त्याचवेळी असह्य वेदना सुरू झाल्याने व जंगली भागात कुणीही महिला मदतीला येणार नसल्याचं लक्षात आल्याने आशा सेविका सुरेखा आचलखांब वाकोडे यांनी कुठलाच पर्याय शिल्लक नसल्याने धाडस दाखवीत गरोदर मातेची सुखरूप प्रसूती केली. प्रसूती झाल्यानंतर पहाटे तीन वाजेच्या सुमारास माता व बाळाला जिल्हा महिला व बाल रुग्णालयात दाखल केलं. सध्या आई आणि बाळ दोन्ही देखील सुखरूप असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय.